मेघना सकपाळ आलेली. हां.
आहेत मेघना सपकाळ, ज्या प्रथम महिला अधिकारी आहेत पुणे अग्निशमन दलात. हिंदू महिला सभा यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला.
पुणे अग्निशमन दलामधील अग्निशमन फायरमन या पदावर दाखल झालेली पहिली महिला मेघना सकपाळ यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. या 1 मार्चपासूनच त्या कामावर महिला फायर वुमन म्हणायला पाहिजे त्या पदावर रुजू झालेल्या आहेत, त्यांचा आपण सन्मान करूया. मी तत्पूर्वी मेघनाचा परिचय जरा करून देते. मेघना सकपाळचा आजोबा आणि वडिलांना फायरमनच्या वेशात बघून ही मोठी झाली. त्या युनिफॉर्मविषयी, कार्याविषयी तिला आत्मीयता वाटायला लागली. तेच क्षेत्र निवडायची प्रबळ इच्छा तिच्यात निर्माण झाली आणि मैत्रिणींनी पण त्यास थोडी पुष्टी दिली. पण महिला म्हणून त्या काळी तिला आडकाठी मात्र आली. 2017 साली महिलांसाठी ही जागा खुली झाली आणि वडिलांनी तिला तिथल्या जबाबदारीची, धोक्याची जाणीव करून दिली आणि मग नंतर मात्र पूर्णपणे पाठिंब्याची तयारी दर्शवली. कसून तयारी पण तिच्याकडनं करून घेतली. आईच्या 10-12 वर्षाच्या आजारपणाने हिची मानसिकता तयार झाली. मनाची निश्चलता आपोआप तिच्यात भिनली. प्रवेश परीक्षा पास ठेवून प्रशिक्षण सुरू झाले, पण कोविडमुळे 2 वर्ष खंडित ते पडले. निवडीच्या यशाचे श्रेय ती वडिलांना देते आणि विनयशीलता, प्रामाणिकपणाचे सहजतेने दर्शन घडवते. डोळसपणाने, विचाराने हा निर्णय घेतला आहे त्यांनी. आत्मविश्वासाने हे क्षेत्र स्वीकारले आहे. आजपर्यंत पुरुषांचे वर्चस्व असणारे क्षेत्र स्वखुशीने त्या स्वीकारत आहेत. अशा या पुणे अग्निशमन दलातील पहिल्या महिला फायरमन मेघना सकपाळ यांचा सत्कार करण्याची विनंती मी आजच्या पुरस्कारातील शब्दव्रती धनश्रीताई लेले यांना करते. हिंदू महिला सभेतर्फे मानचिन्ह देऊन त्यांचा आपण सन्मान करत आहोत. आज.